ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांची उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भाजपचे माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणत सुधीर मुनगंटीवार.
तो ब्रँड आता बाजारात चालत नाही एवढंच आहे. ब्रँड का नाही राहत? अनेक ब्रँड आहे बाजारामध्ये, पण प्रत्येक ब्रँड चालतो असं नाही आहे. सध्या ठाकरे ब्रँड हा काही ग्राहकांना पसंत येत नाही आहे, मतदारांना पसंत येत नाही, एवढंच आहे. ब्रँड तर असेल, त्याच्याबद्दल वाद नाही आहे.
उद्धव ठाकरेंनी असं देखील म्हटलेलं आहे की भाजपचं धोरण आहे सामान्य नागरिकांना चिंताग्रस्त करून
आणि तोडाफोडा राज्य करा.
हा, ते स्वतःला सामान्य समजत असतील तर ते चिंताग्रस्त झाले, म्हणून त्यांना वाटतं की मी सामान्य आहे, पण ते बाकी लोक आहे, ते सामान्य जनता ते आमच्या सोबत आहे. आणि मतदानातून EVM मशीनची बटन दाबून त्यांनी सांगितलं की त्यांचा पाठिंबा आम्हाला आहे.
भाजपचे माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करताना बाजारामध्ये अनेक ब्रँड आहेत, आता ठाकरे ब्रँड चालत नाही असे म्हणत त्यांनी थेटपणे टीका केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.